Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
आयकर अधिकारी असल्याचे सांगून डॉक्टरांना लुटणाऱ्या तीन आरोपींना अटक. फसवणूक करून डॉक्टरांना लुटलेला 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. तीन बनावट अधिकाऱ्यांना अटक, तर चौघे फरार. sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे यांची पत्रकार परिषदेत माहिती. kavathemahankal येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर JD Mhetre यांच्या घरी आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्या घरातील 1 किलो 410 ग्रॅम वजनाचे सोने तसेच 15,60,000 रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार झालेल्या तिघांना sangli पोलिसांनी अटक केलेली असून या गुन्ह्यातील चौघेजण अद्याप फरार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय 25 राहणार Kakade park building number F1 Chinchwad Pune, Parth Mahesh Mohite वय 25 राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय 23 राहणार प्रगतीनगर पाचगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील महेश रघुनाथ शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल, आदित्य मोरे हे चौघेजण फरार झालेले असून या आरोपींच्याकडून सोने व रोख रक्कम असा 1,05,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती police अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. kavathemahankal शहरातील गुरुकृपा हॉस्पिटलवरील बाजूस डॉक्टर JD Mhetre राहण्यास आहेत. डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरी रविवारी रात्री अनोळखी तीन पुरुष व एक महिला यांनी इन्कम टॅक्स ऑफिस मुंबई येथील अधिकारी असल्याचे भासवून तोतयागिरी करून त्यांच्या घरातून सोने व रोख रक्कम असा 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाले होते. सदरचा गंभीर गुन्हा घडल्यानंतर याबाबत विशेष police महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. police अधीक्षक संदीप घुगे, अपर police अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय police अधिकारी सचिन थोरबोले यांनी तत्काळ गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याबाबत सविस्तर माहिती घेऊन वेगवेगळी पथके तयार करून तपासाबाबत मार्गदर्शन केले होते. या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा sangli, kavathemahankal police Thane यांनी वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यांचा तपास सुरू केला. घटनेच्या ठिकाणी डॉक्टर म्हेत्रे यांच्याकडील CCTVचा DVR आरोपींनी स्वतः सोबत नेला असल्याने माहिती मिळवण्यासाठी संशयित आरोपींची रेखाचित्रे तयार करण्यात आली होती. पोलिसांच्या पथकाने कसोशीने प्रयत्न करून तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे गुन्ह्यातील संशयित महिला दीक्षा भोसले ही पुणे येथे असल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये माहिती प्राप्त झाल्यानंतर police उपनिरीक्षक तेजस्वी पवार व स्टाफ यांच्या पथकाने पुणे येथे जाऊन दीक्षा भोसले हिला ताब्यात घेतले. तिच्याकडे अधिक चौकशी केली असता तिने इतर साथीदारांसोबत गुन्हा केल्याचे कबूल केले व इतर साथीदारांबाबत उपयुक्त माहिती पोलिसांना दिली. पोलिसांच्या पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे तातडीने वेगवेगळी पथके रवाना करून आरोपी पार्थ महेश मोहिते तसेच साई दीपक मोहिते यांना सापळा रचून शिताफीने हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथून ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडे असलेली बॅग पोलिसांनी तपासली असता त्यामध्ये 1 किलो 410 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये बिस्किटे व रोख रक्कम 15,05,000 रुपये पोलिसांना मिळून आले. या रकमेबाबत व सोन्याबाबत पोलिसांनी विचारणा केली असता त्यांनी कवठेमहांकाळ येथील डॉक्टर म्हेत्रे यांना फसवून आणले असल्याबाबत पोलिसांना माहिती दिली. यातील आरोपी महेश रघुनाथ शिंदे हा मूळचा जयसिंगपूर येथील राहणारा असून सध्या मुंबई येथे वास्तव्यास आहे. तो व त्यांच्या परिचयाचे इतर साथीदार अक्षय लोहार व शकील पटेल यांनी गुन्ह्याचे नियोजन करून त्यामध्ये त्यांच्या परिचयाची दीक्षा भोसले व पार्थ मोहिते यांना सामील करून घेतले. यातील दीक्षा भोसले व महेश शिंदे व अक्षय लोहार, आदित्य मोरे यांनी डॉक्टर मेहत्रे यांच्या घरी जाऊन आयकर अधिकारी असल्याचे भासवून त्यांच्याकडील सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन गेले. गुन्हा करताना आरोपींनी स्वतःबाबत गोपनीयता ठेवून sangli येथील रिक्षा चालकाच्या मदतीने sangli येथील इनोव्हा गाडी भाड्याने घेतली. सदरची भाड्याची इनोव्हा गाडी त्यांनी गुन्हा करताना व तिथून निघून जाताना वापरल्याचे पोलिसांनी निष्पन्न केलेले असून गुन्हा करून जाताना इनोव्हा गाडी सांगोला, जिल्हा सोलापूर येथे सोडून तेथून बसने प्रवास करून मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे गेले होते. यातील आरोपी पार्थ मोहिते, साई मोहिते व आदित्य मोरे मोहोळ येथे पोहोचताच फसवणूक करून आणलेली सोने व रोख रक्कम त्यांच्या ताब्यात दिले होते. त्यानंतर सर्व आरोपी हे वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या ठिकाणी गेले. सदर गंभीर गुन्हा हा कोणताही पुरावा नसताना कसोशीने प्रयत्न करून 60 तासात पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे. यामध्ये sangli police दलाला मोठे यश प्राप्त झालेले आहे. पुण्यात गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. तसेच गुन्ह्यातील इतर परागंदा आरोपी यांचा शोध सुरू आहे. तसेच पुढील तपास kavathemahankal police ठाण्याचे police निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत. या कारवाईमध्ये विशेष police महानिरीक्षक सुनील फुलारी, police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय police अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले, police निरीक्षक सतीश शिंदे, police निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक police निरीक्षक रुपाली बोबडे, police उपनिरीक्षक तेजश्री पवार, police उपनिरीक्षक विनायक मासाळ, सहाय्यक police फौजदार स्वप्ना गराडे, police हवालदार सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमीर शाह फकीर, सतीश माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळे, अनिल कोळेकर, अमर नरळे, आम सिद्ध खोत, सोमनाथ गुंडे, इम्रान मुला, अतुल माने, अमोल ऐदाळे, police constable Kiroba Chavan, Vikram Khot, police Naik Nagesh Masal, police constable Siddharam Kumbhar, Abhijit Kasar, Sheetal Jadhav, Swapnil Patil, kavathemahankal police Thane, police constable Abhijit Patil, Ajay Patil, Ajay Bendre, Shanta Koli, cyber police Thane यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
तिथे रात्री 14 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना CBI अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो 15,60,000 रुपये कॅश व साधारणतः 1 किलो 400 ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. police पथकाने यामध्ये 24 तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 7 आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये 3 आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे, परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही, त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial 112 याला तात्काळ संपर्क साधा.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.